गोदावरी सेवा समितीच्या वतीने आलेले सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होणार आहे. तसेच आरती सुरू झाल्यानंतर कोणीही गोदापात्रात स्नान टाकून बसू नये, तर स्नान करू नये, ही नम्र विनंती. धन्यवाद.
हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे. भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने महर्षी गौतमांसाठी थेट सुरलोकामधून भूलोकीच्या ब्रह्माचलावर अवतरलेली ही गौतमी समुद्र मंथनातून प्रगटलेल्या अमृत तत्वाला आपल्या विशाल पात्रामध्ये धारण करून जनकल्याणार्थ समर्पित करणारी ही अमृतवाहिनी. त्र्यंबकेश्वर क्षेत्रात वास करणाऱ्या पवित्र स्मृती देवदेवतांच्या, ऋषीमुनींच्या, संत महंतांच्या, राजरजवाड्यांच्या आणि अगणित भाविकांच्या. भगवान शंकरांचे ब्रह्महत्या पात्र ज्या क्षेत्री धुतले गेले तो पवित्र कपालेश्वर इथलाच. थोर पतिव्रता वृंदेच्या उशापाने नारायणाला पुन्हा सौंदर्य लाभून सुंदर नारायण साकारला तोही याच क्षेत्रात. ब्रह्मदेवाने पद्मासनात केलेल्या दीर्घ तपस्येने या स्थानाला पद्मनगर असेही नामाभिधान प्राप्त झाले. राजर्षी जनकाच्या यज्ञकर्मांमुळे जनस्थान असे संबोधलेल्या याच दंडकभूमीला श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या सहवासाने चिरप्रतिष्ठित केले. पंचवटी आणि श्रीराम हे अद्वैत इथेच निर्माण झाले. इथल्याच प्रदेशात सातवाहन.